नमस्कार मित्रांनो, New G K Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, C T E T exam दोन हजार चोवीसच्या अभ्यास सुरू असेल आणि अभ्यास जोरदार सुरू असू द्या मित्रांनो, कारण की लवकरच तुमची एक्झाम होणार आहे. बघा मित्रांनो, मागं आपण एक ट्रिकचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. जे व्हिडिओ ते व्हिडिओ जर विद्यार्थ्यांनी पाहिलं नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, ते जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकतात. त्यामध्ये विद्यार्थ्यांना काही डाऊट होता डाऊट होते की नेमकं जे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे क्वेश्चन ते नेमकं ओळखायचे कसे. बघा मित्रांनो, तुम्हाला पॉझिटिव्ह वर्ड्स आणि निगेटिव्ह वर्ड्स मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिले होते आणि त्या व्यतिरिक्त काही जे नवीन ॲड झालेले जे वर्ड्स आहे किंवा ते जास्तीत जास्त जे वर्ड्स यूज होतात त्या वर्ड्सच्या वापर करून हे व्हिडिओ तयार करण्यात आलेले. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काही पॉझिटिव्ह वर्ड्स आणि निगेटिव्ह वर्ड्स मी या ठिकाणी दिलेले आहेत. हे पॉझिटिव्ह वर्ड्स आणि ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे पॉझिटिव्ह वर्ड्स आहे याच्या व्यतिरिक्त कुठलेही वर्ड्स जास्त येत नाही. तर मित्रांनो, हे वर्ड्स तुम्हाला पाठांतर करून ठेवायचे. एकदा तुमच्या लक्षात पॉझिटिव्ह वर्ड्स निगेटिव्ह वर्ड्स आले तर तुम्हाला भरपूर मार्क तुम्हाला C T E T exam दोन हजार चोवीसला भेटू शकतात मित्रांनो. आणि या ट्रिकचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त गुण मिळून पासही होऊ शकतात. तर बघा मित्रांनो, वर्ड्स पाहूया. त्या पहिला वर्ड्स आहे बघा, अवसर प्रदान करना, प्रेरित करना, प्रोत्साहित करना, मातृभाषा को स्वीकारना, बच्चों के साथ चर्चा करना, कारण का पता लगाना, तसेच सृजनात्मकता, गतिविधि अर्थपूर्ण अधिगम, भाषा में विभिन्न रूपों का प्रयोग, बाल केंद्रित हस्तपरिक गतिविधि आणि करके सीखना. हे झाले पॉझिटिव्ह वर्ड्स. याच्या व्यतिरिक्त काही आहेत दैनंदिन जीवन से जोडना, दृश्य श्राव्य सामग्री, विविध गतिविधियाँ आणि सर्वांगीण विकास. तर मित्रांनो, हे जे वर्ड्स आहे हे वर्ड्स तुम्ही लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा निगेटिव्ह वर्ड्स आहेत, रटाना, केवल, मात्र, ही. तसेच मित्रांनो हतोत्साहित, कठोर, सजा, भय, व्याकरण, याद करना, शिक्षक केंद्रित, कंठस्थ करना. त्यानंतर मित्रांनो दंड, सजा, पुस्तक केंद्रित. या व्यतिरिक्त निगेटिव्ह वर्ड्स आहेत बघा, लैंगिक, त्यामध्ये लैंगिक असमानता, उच्च शिक्षा, ग्रेड अंक आणि व्याख्यान करना. तर मित्रांनो, अशा पद्धतीने निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह वर्ड्स हे पाठांतर करून ठेवायचे. आता नेमकं बघा मित्रांनो, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह क्वेश्चन ओळखायचा कसा. बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला नहीं है, नहीं या शब्दाचा वापर ज्या ठिकाणी असेल तो क्वेश्चन तुमचा निगेटिव्ह असतो. निगेटिव्ह क्वेश्चनचे आन्सर निगेटिव्ह वर्ड्स शोधायचे आहे तुम्हाला आणि त्याचे आन्सर द्यायचे. म्हणजे निगेटिव्हचे आन्सर निगेटिव्ह असेल, पॉझिटिव्ह क्वेश्चनचे आन्सर पॉझिटिव्ह असेल. आता बघा मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही वाचणार की यामध्ये बघा, बच्चे हाँ बच्चे के भाषा विकास को समृद्ध करने के लिए निम्न में से कौन सा कारण उपयुक्त है. हा क्वेश्चन या ठिकाणी नाही या शब्दाचा वापर नाही, म्हणजे हा क्वेश्चन तुमचा पॉझिटिव्ह आहे, हे तुम्हाला अगोदर ओळखायचे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्ही पर्याय वाचून जर कन्फ्यूज होत असाल तर तुम्हाला यामध्ये एक ट्रिक वापरू शकतात. सुरुवातीला तुमचे जे निगेटिव्ह वर्ड्स आहेत ते तुम्ही या ठिकाणी शोधायचे. बघा, कंठस्थ करवाना, कंठस्थ, दंडित, कार्य सोपना हे तुमचे निगेटिव्ह वर्ड झाले आणि या व्यतिरिक्त जे उरलेलं म्हणजे पर्याय असेल ते तुमचे उत्तर असेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी हीच ट्रिक वापरून तुम्हाला योग्य उत्तर भेटू शकतं. बच्चे के भाषा विकास को समृद्ध करने के लिए निम्न में से कौन सा कारण उपयुक्त है, त्याचे उत्तर असेल बच्चों को भरपूर अवसर उपलब्ध करना. आता बघा मित्रांनो, तुम्ही डायरेक्टसुद्धा पाहू शकतात, कारण की या ठिकाणी तुम्हाला बोललो जे पॉझिटिव्ह वर्ड्स आहे त्याचा वापर केलेला आहे. बघा, अवसर उपलब्ध करवाना, तर अवसर उपलब्ध करणं हे पॉझिटिव्ह वर्ड्स झालं. तुम्ही पॉझिटिव्ह वर्ड्स पाहूनसुद्धा आन्सर देऊ शकता आणि जर तुम्हाला कन्फ्युजन झालं तर तुम्ही निगेटिव्ह वर्ड्स मायनस करून तुम्हाला जे उरलेलं उत्तर आहे ते तुम्ही उत्तर सिलेक्ट करू शकता. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हा पॉझिटिव्ह क्वेश्चन झाला. आता निगेटिव्ह क्वेश्चन आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला मी सुरुवातीला बोललो की निगेटिव्हमध्ये नाही या शब्दाचा वापर असेल, नाही है. तर बघा प्रश्न काय आहे, भाषा अर्जन के संबंध में कौन सा कथन उचित नहीं है. तर बघा खाली पर्याय दिलेले, सभी बच्चों को बच्चों में भाषा अर्जन की स्वाभाविक क्षमता होती है, भाषा अर्जन केवल नियमों से ही सिखाया जा सकता है, भाषा अर्जन को सहज बनाने के लिए समृद्ध भाषा परिवेश होना चाहिए. त्यानंतर बघा मित्रांनो, बिना विद्यालय गए भाषा अर्जन संभव है. बघा मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे. जी ट्रिक मी तुम्हाला दिलेली आहे, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे म्हणजे निगेटिव्ह वर्ड्स दिलेले आहेत त्याचा वापर करून तुम्हाला या क्वेश्चनचे आन्सर कमेंट्स करायचे. तर तुम्ही त्या ट्रिकचा वापर करून तुम्ही कमेंट्स करा. चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. आता बघा मित्रांनो, कधी कधी आपल्याला निगेटिव्ह पॉझिटिव्ह जे वर्ड्स असतात ते डबल येतात आणि पर्यायामध्ये डबल आल्यानंतर आपल्याला तो क्वेश्चनचे आन्सर देताना अडचण येते. अशा टायमाला तुम्हाला एक अजून एक नवीन ट्रिक म्हणजे तुक्का मारण्याची ट्रिक म्हणतो आपण त्याला, ते तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, प्रश्न आहे की पठन पाठन के अंत में ऐसे अभ्यास एवं गतिविधियों हो गतिविधियां हो जो बच्चों को स्वयं कुछ करने की. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा क्वेश्चन वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की हा क्वेश्चन तुमच्या पॉझिटिव्ह क्वेश्चन आहे, कारण की या ठिकाणी कुठेही नाही या शब्दाचा वापर नाही, म्हणून हा क्वेश्चन तुमचा पॉझिटिव्ह आहे. आता पॉझिटिव्हमध्ये तुम्हाला आन्सर बघा, केवल निगेटिव्ह वर्ड झाला, न हो निगेटिव्ह झाला, तर हे तुम्हाला कट करायचे, म्हणजे हे दोघे आन्सर याचे नाही आहे. उरले मित्रांनो सरळ भाषावाला हो आणि एक वरचे आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कन्फ्युजन होणार कारण की सरल भाषावाला हो हे आन्सर असू शकतो किंवा बच्चों को स्वयं कुछ करने के लिए सीखने का अवसर प्रदान करना चाहिए हे असू शकतो. ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला असेल ते पटकन या ठिकाणी स्ट्रिक्ट करतील. पण मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला नसेल त्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी तुक्का मारण्याची एक योग्य पद्धती म्हणजे मित्रांनो, तुम्हाला अशा अशा वेळेस ज्या जर तुम्हाला कन्फ्युजन झालं की त्या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह वर्ड्स किंवा पॉझिटिव्ह वर्ड डबल दिसले किंवा पर्याय तुम्हाला दोन निगेटिव्ह किंवा निगेटिव्ह पॉझिटिव्ह दिसले तर त्या ठिकाणी तुम्हाला जे उत्तर मोठं असेल ते उत्तरचे तुम्हाला सिलेक्ट करायचे आणि तेच उत्तर योग्य असेल मित्रांनो. बघा मित्रांनो, ही ट्रिकचा वापर करून तुम्ही पास होऊ शकतात जर तुम्ही थोडाफार अभ्यास केला असेल. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त गुण प्राप्त करू शकतात आणि कदाचित तुम्ही ते गुणांच्या आधारे पासही होऊ शकतात. तसे मित्रांनो, काही मुद्दे लक्षात ठेवायचे तुम्हाला. या अगोदरही मी तुम्हाला सांगितलं होतं की सर्वात अगोदर विद्यार्थ्याचा विचार करायचे, कुठलाही प्रश्न असेल तिथं विद्यार्थ्याच्या अगोदर घ्यायचे, नंतर शिक्षकाला घ्यायचे. म्हणजे तुम्हाला जो विद्यार्थी आहे त्याला भगवान समजायचे मित्रांनो, त्याला तुम्ही ईश्वर देव समजून तुम्हाला आन्सर द्यायचे, म्हणजे तो तुमच्यासाठी सर्वात अगोदर देव असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या आहे बघा, आसान प्रश्न के लिए सबसे अधिक समय एवं कठिन प्रश्नों के लिए सबसे बड़े विकल्प का चयन करें. मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं ना की जर सोपे प्रश्न असतील तर तुम्ही निगेटिव्ह पॉझिटिव्ह वर्ड्स पाहून तुम्ही त्याचे उत्तर देऊ शकतात. कठीण प्रश्न असेल आणि कन्फ्युजन असेल तर तुम्हाला तुक्का मारून त्याचे जे आन्सर मोठं असेल, म्हणजे जे पर्याय मोठा असेल तो पर्यायाला टिक करून तुम्हाला पुढे जायचे मित्रांनो. आणि या तुक्क्याचा वापरही नक्कीच फायदेशीर ठरतो. त्यानंतर बघा मित्रांनो पुढचे आहे वरील स सर्व, म्हणजे पर्यायामध्ये तुम्हाला वरील सर्व, त्यानंतर ए बी दोनो असे तुम्हाला पर्याय देतात आणि ते पर्यायाचा जास्तीत जास्त उपयोग तुम्हाला तुक्का मारताना करायचे आहे. ज्या ठिकाणी तुम्ही क जे आन्सर तुम्हाला येत नसेल किंवा जिथं आपली ट्रिकचा वापर होत नसेल तिथं तुम्ही वरील सर्व किंवा ए बी दोनो असे जे ऑप्शन असतात ते तुम्ही टिक करून पुढे जायचे. त्यानंतर बघा मित्रांनो, प्रश्न के विकल्प को करने से पहले देखे की कौन सा ऑप्शन नहीं है. बघा मित्रांनो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण की काही विद्यार्थी नाही हा शब्द पाहत नाहीत, म्हणजे निगेटिव्ह क्वेश्चन आणि पॉझिटिव्ह क्वेश्चन जो आहे तो नेमका पाहत नाहीत. म्हणून मित्रांनो कुठल्याही प्रश्नाचे उत्तर देताना नाही है नाही है म्हणजे निगेटिव्ह जो शब्द आहे तो त्या ठिकाणी आहे हे नीट बघायचे आणि त्यानंतर उत्तर तुम्हाला द्यायचे. पुढे मित्रांनो गद्य आणि पद्य विभागासाठी ही ट्रिक वाप या ट्रिकचा वापर करायचा नाही आहे. तुम्हाला अगोदर मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की या ट्रिकचा वापर तुम्हाला गद्य आणि पद्याचे जे क्वेश्चन असतात त्यामध्ये या ट्रिकचा वापर करायचा नाही आहे, तुम्हाला तिथं पॅसेजमध्येच उत्तर शोधायचे. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आणि या व्हि या व्हिडिओमार्फत तुम्ही जास्तीत जास्त गुण परीक्षेत मिळवू शकतात. म्हणून मित्रांनो हे व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि जे पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे वर्ड्स आहेत ते पाठांतर करा, अगोदरचेही आत्ताचेही, आणि जास्तीत जास्त गुण मिळवून तुम्ही परीक्षेत सर्व विद्यार्थी पास व्हा मित्रांनो. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.